Nylon मांजा आणि मकर संक्रांत दरवर्षीप्रमाणे यंदाही हाच प्रश्न. Nylon मांजामुळे पक्ष्यांना जी हानी होतं, खरंच ती योग्य आहे का?
आमची संस्था 10 ते 12 वर्षापासून एनिमलवर काम करते. त्यामध्ये पूर्ण बर्ड्स येते, सगळे प्रकारचे एनिमल येते. आम्ही असं बघत आहोत की या सुरुवातीला आम्हाला जवळपास या 7-15 दिवसामध्ये जवळपास 25 ते 30 कॉल आलेले आहे, ज्याच्यामध्ये पक्षी फसलेले आहे मंजांनी. आणि त्यातल्या त्यात तुम्ही हेही बघत असाल की या 2-4 दिवसामध्ये कमीत कमी 4 ते 5 लोकांचे गळे कपलेले आहे या मंजामुळे.
दरवर्षी अनेक पक्ष्यांकरता Nylon मांजा जीवघेणा ठरतो. पतंग नका उडवू हे या गोष्टीचं समाधान अथवा आमचं म्हणणं मुळीच नाही. पतंग साध्या मांजाने व जबाबदारीने उडवणे हे मात्र आपलं कर्तव्य आहे.
मी सगळ्यांना UCN मार्फत एकच विनंती करू इच्छितो की आपण पूर्णपणे नायलॉनच्या मंजा वापरणं बंद करा. आपल्यासोबतच आपल्या प्राण्यांचे पण प्राण वाचले, यांच्याकडून आपल्या समाजाला खूप मोठ्या प्रमाणात आपण याच्यावर कारवाई करून Nylon मांजा बंद करू शकतो.
पतंगीचा उत्सव साजरा करा, पण तो कोणाला जीवितहानी न पोहोचता. मकर संक्रांतीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा.